नमस्कार ताईंनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यांना प्रोत्साहन भत्ता नवीन सुधारित जी आरनुसार दिला जात आहे. तर नवीन जी आर सुधारित आला आहे ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता मिळत आहे आणि काही सेविका आणि काही मदतनीस ताईंना कमी आला आहे. त्यांनी शंभर टक्के काम करून सुद्धा त्यांना कमी प्रोत्साहन भत्ता मिळाला आहे. आणि नवीन सुधारित जी आरनुसार प्रोत्साहन भत्ता कसा दिला जाणार आहे हा जी आर आपल्याला डिटेलमध्ये बघायचा आहे. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
आहेत. या जी आरमध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निष्कर्षामध्ये सुधारणा करण्याबाबत जी आर आहेत. तर बाकी सेविका आणि मदतनीस ताईंना जो जुना जो जी आर होता, प्रोत्साहन भत्ता जेव्हा लागू करण्यात आला होता तो जी आर पाहिला होता. आता सुधारित जी आर आला आहे. या सुधारित जी आरमध्ये काय नवीन आहेत आणि प्रोत्साहन भत्ता याच जी आरनुसार तुम्हाला मिळणार आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय प्रस्तावना आपल्याला प सुरुवाती बघा ब बघायचं आहे. नंतर आपण शासन निर्णय काय आहेत आणि कोणत्या टेबलनुसार आणि कोणत्या कामानुसार तुम्हाला प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहेत ते आपण बघायचं आहे. तर बघा, प्रस्तावना आहे एकात्मिक बालविकास सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यात पाचशे त्रेपन्न प्रकल्पांतर्गत अंगणवाडी सेविका यांची अकरा झिरो सहाशे एकोणसत्तर, अंगणवाडी मदतनीस यांची अकरा झिरो सहाशे एकोणसत्तर अशी एकूण बावीस तेरा अडोतीस मानधनी तत्वावर पदे मंजूर आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी होऊन बालकामातील कुपोषणाचे प्रमाण कमी करणे व पूर्व शालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे इत्यादी बाबीचे गुणात्मक मूल्यमापन करून पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी सेविका यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्यासंदर्भात दिन क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. सदरच्या प्रोत्साहन भत्ता माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आला आहे. तथापि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये निष्कर्षानुसार गुणांकन करणे शक्य होत नव्हते, त्याच्यासाठी हा जी आर सुधारित जी आर आला आहे. प्रोत्साहन भत्ताच्या निष्कर्षामध्ये आवश्यकतेनुसार सुधारणा करण्याबाबत तसेच धोरणात्मक अंमलबजावणीमध्ये सुधारणा करणे आवश्यक असल्यास त्या संदर्भात निर्णय घेण्याबाबत संदर्भ दिन क्रमांक एक येथील दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयान्वये माननीय मंत्री महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने प्रोत्साहन भत्त्याच्या निष्कर्षामध्ये बदल करण्यासंदर्भात सदर समितीच्या दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी बैठकीमध्ये विचार विनिमय करण्यात आला. त्या अनुषंगाने एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय नवी मुंबई यांनी संदर्भाधीन क्रमांक दोन येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निष्कर्षामध्ये बदल करण्याची बाब शासनाचे विचाराधीन होती. तर बघा, हा जी आर सुधारित जी आर का आला आहे, तर जे पोषण ट्रॅकरवरती तुम्ही काम करताय आणि किती टक्के कोणत्या कामाला किती ते कॅल्क्युलेशन करण्यात त्या ठिकाणी प्रॉब्लेम येत आहे, त्याच्यामुळे हा सुधारित जी आर आला आहे. या जी आरनुसारच तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळणार आहेत. तर शासन निर्णय काय आहे, तर बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे प्रोत्साहन भत्त्याकरिता संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेला आहे. निष्कर्ष अधिक क्रमित करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता देण्याकरिता अंगणवाडी केंद्राकरिता खालीलप्रमाणे निष्कर्ष विहित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. त्या आधारे पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी केंद्रामधील अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता अनुदेय करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर आधी पूर्वी जो जी आर आला होता त्याच्यामध्ये पोषण ट्रॅकरवरती जेवढं तुम्ही तुमचं काम केलं असेल तेवढं कॅल्क्युलेशन करून तुम्हाला प्रोत्साहन भत्ता दिलं जाणार होतं आणि त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन करताना प्रॉब्लेम येत आहे पोषण ट्रॅकरवरती. तर सुधारित जी आर काढला आहे राज्य शासनाने आणि त्या सुधारित जी आरनुसार तुम्हाला प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. तर बघा, कामाचे नाव आणि प्रोत्साहन भत्ता निष्कर्ष. समुदाय आधारित कार्यक्रम सी बी ई म्हणजे दरमहा किमान दोन समुदाय आधारित कार्यक्रम सी बी ई कार्यक्रम घेणे व त्याची पोषण ट्रॅकरवर नोंद घेणे आवश्यकता आहे. हा पहिला काम असेल. दुसरा आहे घरपोच आहार टी एच आर. दरमहा नोंदणी झालेल्या एकूण लाभार्थी संख्येची नव्वद टक्के लाभार्थ्यांना पंचवीस दिवस टी एच आर वाटप होणे. नंतर तिसरा आहे तीन वर्ष सहा वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्ण शालेय शिक्षण. तीन वर्ष ते सहा वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या ऐंशी टक्के बालकांची किमान सोळा दिवस उपस्थिती आवश्यकता असेल. चार नंबर आहे गरम ताजा आहार एच सी एम. तीन वर्ष ते सहा वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या ऐंशी टक्के बालकांना दरमहा एकवीस दिवसाचा आहार वाटप करणे. नंतर पाचवा मुद्दा आहे V H N S N D आहार आरोग्य दिवस. दरमहा एका V H S N D आहार आरोग्य दिवस कार्यक्रमाचे आयोजन करणे व त्याची पोषण ट्रॅकरवर नोंदी घेणे हा एक काम आहे. नंतर सहावा आहे सॅम आणि अतितीव्र कुपोषित मॅममधून कुपोषित. अंगणवाडीमधील सॅम आणि मॅम बालकांचे प्रमाण मागील महिन्याच्या तुलनेत कमी झालेले असणे.
सातवा पॉईंट आहे एस यू डब्ल्यू अतितीव्र कमी वजन, एम यू डब्ल्यूमधून कमी वजन, S U W M U W असलेल्या बालकांचे प्रमाण बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणे. हे तुम्हाला या ठिकाणी काम करावं लागेल. हे पूर्वीपेक्षा कमी असणे गरजेचं आहे. तर आठ आहे एच एस एम गर गरम ताजा आहार, टी एच आर घरपोच आहारसाठी नोंदणी, पोषण ट्रॅकरवर दरमहा अहवाल. नववा काम आहे स्थल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करणे आणि स्थल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे. दहावं काम आहे खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करणे, खुजी बालकांचे यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा तुम्हाला कमी करायचं. तर हे काम तुम्हाला करायचं. आता जर जो पूर्वी जी आर होता तो पोषण ट्रॅकरवरती होता, कॅल्क्युलेशन करायचं. आता हे तुम्हाला त्या ठिकाणी तपासलं जाईल प्रकल्प स्तरवर आणि जे काम आहे ते दिले ते काममध्ये कमत कमी झालं आहे किंवा नाही ते तुम्हाला तुमचं त्या ठिकाणी चेक केलं जातील आणि तुम्हाला पोषण ट्रॅकर ते पोस प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. तर बघा खालीसुद्धा टेबल दिला आहे. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर उपलब्ध होणाऱ्या माहितीनुसार अंगणवाडी केंद्राचे प्रतिमा मूल्यांकन करण्यात यावे. त्या अनुषंगाने उपरोक्त नमूद दहा निष्कर्षापैकी किमान सात निष्कर्ष पूर्ण करणाऱ्या या अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना खालीलप्रमाणे प्रतिमाह प्रोत्साहन भत्ता अनुदेय राहणार आहे. तर बघा दहापैकी तुम्हाला सात क्राय कॅटेरिया तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे पॉईंट ते कंप्लीट करावं लागेल, तेव्हाच तुम्हाला या पद्धतीने तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. तर बघा अंगणवाडी केंद्राकरिता किमान पात्र निष्कर्ष पहिला आहे सात, अंगणवाडी सेविकांना अनुदेय प्रोत्साहन भत्ता चौदाशे, अंगणवाडी मदतनीसांना अनुदेय प्रोत्साहन भत्ता सातशे. आठ नंबर आहे बघा सोळाशे सेविकांना आणि मदतनीसना आठ आठशे आणि नऊ अठराशे आणि मदतनीस यांना नऊशे आणि दहा जर कंप्लीट केलं त्यांनी एकूण सर्व दहा कंप्लीट केलं निष्कर्षापैकी किमान सात पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी केंद्राचं मदतनीस ताईंना अनुदय भत्ता अनुदय राहणार आहेत. तर ते सात क्रायटेरिया त्यांचे कंप्लीट केलं असेल, सात पॉईंट कंप्लीट केलं असेल तेव्हाच त्यांना अनुदय राहणार आहेत प्रोत्साहन भत्ता. आणि हे दहा तुम्ही दहा नंबर बघा अंगणवाडी केंद्रातील किमान पात्र निष्कर्ष संख्या दहा आहेत, तर त्यांना दोन हजार रुपये सेविकांना आणि मदतनीसांना हजार रुपये असं या पद्धतीने तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. तर हा सुधारित जी आर आहे जो आपण पूर्वी व्हिडिओ पाहिला होता तेव्हा आपण जुना जो जी आर पाहिला होता, आता नवीन सुधारित जी आरनुसार तुम्हाला प्रोत्साहन भत्ता दिला जात आहे. तिसरा पॉईंट हा अंगणवाडी सेवक अंगणवाडी मदतनीस यांना एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून प्रोत्साहन भत्ता अनुदेय आहे करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने उपरोक्त सुधारित निष्कर्षाच्या आधारे परिगणना करून दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कारवाई आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी करावी असं या जी आरमार्फत सांगण्यात आलं आहे. चौथा आहे सदरून आदेश माननीय मंत्रिमंडळात दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने माननीय मंत्री महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली समितीने घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे.
वरीलप्रमाणे प्रोत्साहन भत्ता राज्य शासनाकडून देण्यात येत असल्याने या प्रकरणी येणारे अतिरिक्त खर्च हा मा मागणी क्रमांक एक बावीस छत्तीस पोषण आहार दोन पोषक अन्न व पेय यांचे वितरण एकशे एक विशेष पोहन पोषण आहार कार्यक्रम अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के आणि मजुरी या लेखाशीर्षक उपलब्ध करण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागवण्यात यावा. हा जी आर तुम्हाला जर डाउनलोड करायचा असेल तर W W Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही जी आर डाउनलोड करू शकता आणि सविस्तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये रीड करू शकतात. व्हिडिओ कसा वाटला, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल किंवा अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी मी अपडेट देत असतो. प्रोत्साहन भत्ता आता तुम्हाला हे सुधारित जी आरनुसारच तुम्हाला अनुदेय राहणार आहेत आणि किती त्या ठिकाणी पॉईंट तुम्ही किती टक्के आणि पोषण पूर्व पोषण ट्रॅकरवरती जे पर्सेंटेज कॅल्क्युलेशन केले जाणार होते ते रद्द झालं आणि या बेसवरती तुमचं प्रोत्साहन भत्ता तुम्हाला अनुदेय अनुदेय राहणार आहेत. आणि टेबलसुद्धा दाखवलं तुम्हाला सेविका आणि मदतनीस ताईंना सात आठ नऊ दहा असं देण्यात आले. जेवढं तुम्ही काम केलं असेल तेवढंच तुम्हाला त्या ठिकाणी सेविका आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी नवीन एक माहिती घेऊन येणार आहे मी अंगणवाडीचीच भरतीबद्दल आणि डायरेक्ट सेविका आणि सेविका पदावरून डायरेक्ट त्यांचं मुख्य सेविकेसाठी ते कसं पात्र राहणार आहेत ते डिटेल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तोपर्यंत धन्यवाद.